श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी गुरुवारी आलेले आहे माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी. आपल्या हिंदू धर्मामध्ये महिन्याच्या प्रत्येक तिथीला आणि दिवसाला विशेष महत्त्व आहे. पंचांगानुसार संकष्टी चतुर्थी प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पंधरवाड्याच्या चौथ्या दिवशी भक्ती आणि श्रद्धेने साजरी केली जाते. हा दिवस गणपती बाप्पांना समर्पित असतो. या दिवशी गणपती बाप्पांची विधिपूर्वक पूजा केल्याने जीवनातील अडथळे दूर होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. या दिवशी बाप्पांचं भक्तपूर्ण दिवसभर उपवास करून कुटुंबामध्ये सुख शांती नांदावी म्हणून प्रार्थना देखील करतात. तर धार्मिक मान्य मान्यतेनुसार आणि श्रद्धेनुसार या दिवशी गणपती बाप्पांची पूजा केल्याने जीवनातील कष्ट कमी होतात आणि कुटुंबात आनंद येतो. माघ महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला द्विजप्रिया संकष्टी चतुर्थी असंही म्हटलं जातं. या महिन्यात गणपतीची पूजा केल्यानं संतती, सुख आणि आर्थिक लाभ मिळतो. तसेच ग्रहांच्या अशुभ प्रभावापासून रक्षण होतं. या दिवशी गणेशाची पूजा केली की जीवनातील सर्व अडचणी, समस्या आणि संकटं दूर होतात. गणपती बाप्पा आपल्याला संकटापासून मुक्त करतात असं म्हणतात की या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून व्रत केल्यास बाप्पा प्रसन्न होतो व आपल्या मनोकामना पूर्ण करतो. गणपती बाप्पाला बुद्धीची देवता असं म्हटलं जातं. त्यामुळे विशेष करून विद्यार्थ्यांनी या दिवशी गणपती बाप्पांचं दर्शन घेणं त्यांच्यासाठी लाभदायक ठरतं आणि आपल्याला या व्रतामुळे जीवनातील अडचणी अडचणींवरती विजय मिळवता येतो. जर आपल्याला काही समस्यांचा सामना करावा लागत असेल तर या दिवशी उपवास करा आणि गणेशाची पूजा नक्की करा. त्यामुळे आपल्याला उत्तम फळ मिळू शकतं. याशिवाय या दिवशी घरात सुख, समृद्धी, शांती आणि आर्थिक फायदा फायद्याचा आर्थिक वातावरण निर्माण होईल. तर या दिवशी गणपती बाप्पांना दुर्वा व जास्वंदाची फुलं वाहून पूजा करतात, मोदकांचा नैवेद्य दाखवतात. मात्र उपवास सोडताना चंद्राचं दर्शन घेऊनच पारणं करावं लागतं, अन्यथा या व्रताचं पूर्ण फळ जे आहे तर ते मिळत नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदयाची वेळ रात्री नऊ वाजून पस्तीस मिनिटांची आहे. यावेळी चंद्राचं दर्शन घेऊन दुधाने व जलाने चंद्राला अर्घ्य द्यावं, त्यानंतरच व्रत सोडावं. गणपती बाप्पा आपल्या सर्व इच्छाही पूर्ण करतील आणि म्हणूनच धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही संकष्टी चतुर्थी अत्यंत खास आणि महत्त्वाची मानली जाते. या दिवशी काही खास सेवा आणि उपाय देखील केले जातात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक अतिशय प्रभावी असा उपाय पाहणार आहोत.
तर बघा, पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. तर बघा, तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरात एक खास ह्या झाडाचं एक पान नक्की आणा. हे पान घरात आणल्यावर तुमचं जीवन सुखी आणि समृद्धी होईल आणि तुमच्या आयुष्यातले शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालतील. हे पान आणल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी, दुःख ते दूर होईल आणि तुमच्या कठीण इच्छा गणेश बाप्पा नक्कीच पूर्ण करतील. तर हे पान कसं आणायचं आहे आणि त्या पानाचा काय उपयोग करायचा आहे, तर बघा अशी संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर गणपती बाप्पांचा हा संकष्टी चतुर्थी म्हणजे गणपती बाप्पांचा हा दिवस. तर बघा काय करायचं आहे, या दिवशी एक झाडाचं हे पान तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे आणि ते कुठे ठेवायचं, कसं ठेवायचं याच्याच विषयीची माहिती आपण पाहूयात. तर उद्या पाच फेब्रुवारी गुरुवार देखील आहे आणि या दिवशी संकष्टी चतुर्थी आहे. या चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी बारा वाजण्याच्या आधी एका खास झाडाचं पान तुम्हाला घरात आणायचं आहे, कारण या झाडामध्ये साक्षात श्री गणेशांचा वास असल्याचं मानलं जातं. चतुर्थीचा दिवस संपूर्णपणे गणेशाला समर्पित असल्यामुळे या दिवशी पृथ्वीवर गणेश तत्व हे इतर दिवसांच्या तुलनेमध्ये एक हजार पटीने अधिक सक्रिय असतं आणि म्हणूनच या दिवशी केलेले उपाय अत्यंत शक्तिशाली आणि फलदायी ठरतात. या उपायामुळे आपल्याला आपल्या मनात जपलेल्या इच्छांची पूर्तता करण्याची मोठी संधी मिळते. तर तुमची इच्छा नोकरी मिळवण्याबद्दल असेल, आर्थिक प्रगतीबद्दल असेल, मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी असेल, पतीच्या प्रगतीसाठी असेल किंवा शारीरिक मानसिक शांतीसाठी असेल, तर हा उपाय त्या प्रत्येक इच्छेला गती देतो असं मानलं जातं. आपल्यापैकी अनेकांच्या बघा मनात खूप इच्छा असतात, आपण प्रयत्नही करतो, पण कधी कधी कितीही मेहनत केली, कष्ट केलं, तरीही काम केलं तरीही ती इच्छा तरी बघा काही काम जमत नाही आणि ती इच्छा काही केल्या पूर्ण होत नाही. त्याचं कारण अनेक वेळेला आपल्या कुंडलीतले काही ग्रह हे कमकुवत असणं ते देखील असू शकतं. ग्रहांची ही अशक्तता आपल्या प्रयत्नांवरती परिणाम करते, पण अशा विशिष्ट दिवशी केलेले प्रभावी उपाय ग्रहांना बळ देतात आणि यशाचा मार्ग उघडतो असं मानलं जातं. इच्छापूर्तीसाठी हा उपाय अतिशय प्रभावी आहे. पण इतकंच नाही, जर तुमच्या जीवनात एखादा शत्रू असेल, मग तो उघड असेल किंवा गुप्त शत्रू असेल आणि तुम्हाला त्याच्यामुळे जर त्रास होत असेल, तुमच्या प्रगतीमध्ये जर अडथळे तो निर्माण करत असेल, तुमच्या घरावरती किंवा तुमच्यावरती गुप्तपणे वार करत असेल, तुमच्या महत्त्वाच्या कामांमध्ये विघ्न आणत असेल, तर हा उपाय त्या शत्रूचा परिणाम पूर्णपणे नष्ट करतो. तर यासोबतच या उपायाने घरातील आर्थिक अडचणी देखील दूर होतात आणि श्री गणेशाचा प्रचंड कृपा आशीर्वाद लाभतो. त्याच्या कृपेने जीवनातील अडथळे हळूहळू दूर होतात आणि मार्ग अधिक सुकर होतो. तर हा उपाय अगदी साधा असला तरी सुद्धा अतिशय शक्तिशाली असा आहे. <clears throat> मात्र फार मोठी बघा गुरुवार आहे आणि चतुर्थीच्या दिवशी तो श्रद्धेने तुम्ही नक्की करा आणि गणपती बाप्पांच्या कृपेचा अनुभव तुम्हाला सुद्धा नक्की येईल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि चिमूटभर हळद देखील टाकायची आहे, कारण ही संकष्टी चतुर्थी गुरुवारी आलेली आहे आणि गुरुवारी आंघोळीच्या पाण्यात हळद टाकल्याने आपला गुरुग्रह देखील हा बलवान होतो आणि त्यामुळे त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. तसेच आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होतो. त्यामुळे तुम्हाला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा सर्वात आधी करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. आता मूर्ती नसेल तर फोटो असेल तर तुम्हाला स्वच्छ कपड्यानं पुसून घ्यायचं आहे. तर बघा मूर्तीवर अभिषेक करायचा ना, तर बघा तुम्हाला पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने किंवा अगदी फक्त स्वच्छ पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही झाडं झुडपं सांगितली जातात, त्यामध्ये साक्षात देवी देवतांचा वास करत असतात आणि त्या झाडांमध्ये एक प्रकारची दैवी शक्ती असते आणि विशिष्ट तिथींवरती आपण झाडांच्या संबंधित काही उपाय जर केले तर ती दैवी शक्ती आपल्याला प्राप्त होते. असंच एक दैवी शक्ती असलेलं झाड आहे आणि ते म्हणजे जास्वंदाचं झाड. गणपती बाप्पांना जास्वंदीची फुलं ही अतिशय प्रिय आहे असं म्हटलं जातं. जर आपण अगदी मनोभावे गणपती बाप्पांना एक लाल जास्वंदाचं फूल अर्पण केलं तर आपली इच्छा व्यक्त केली तर आपल्या इच्छा ज्या आहेत त्या शंभर टक्के पूर्ण होतात. कारण गणपती बाप्पा हे जास्व त्यांना जास्वंदाच्या फुलावरती विराजमान आहेत आणि म्हणून हे फूल त्यांना अतिशय प्रिय आहे. या फुलासोबतच या झाडाच्या पानांना सुद्धा अत्यंत महत्त्व आहे आणि बाप्पांना या झाडाची पानंसुद्धा अत्यंत प्रिय आहेत आणि म्हणून आपल्याला या झाडाच्या पानाच्या संबंधित हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आपल्याला या जास्वंदाच्या झाडाचं एक पान घ्यायचं आहे. पान घेताना त्या झाडाला लाल रंगाचं फुले बघा फुललेले येतात, तर असंच पान तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यासोबतच एक बघा.
झाडाची काडी देखील तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर हे पान तुम्हाला स्वच्छ धुवून घ्यायचं. कुंकवाचा थोडासा गंध तयार करायचा आहे. कुंकवामध्ये पाणी टाका आणि त्याचा गंध तयार करायचा आहे. त्यानंतर देवघरामध्ये तुम्हाला दिवा लावून घ्यायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर जास्वंदाच्या झाडाच्या काडीने तुम्हाला त्या पानावरती कुंकवाचा जो गंध केलेला आहे त्या कुंकवाच्या गंधाने तुमच्या मनातील इच्छा लिहायची आहे. इच्छा लिहिताना वरती पानावर तुम्हाला सर्वप्रथम एक स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि त्यानंतर मधोमध तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा लिहायची आहे. मग तुमची इच्छा धनप्राप्तीबद्दल असेल, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती, पतीची प्रगती किंवा इतर कोणत्याही प्रकारची इच्छा असेल तर ती इच्छा तुम्हाला अगदी बघा एक ते दोन शब्दामध्ये लिहायची आहे. आणि त्यानंतर पुन्हा त्याखाली सुद्धा बघा एक स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे. म्हणजे पानाच्या वरच्या टोकाला आणि खालच्या टोकाला दोन स्वस्तिक तुम्हाला त्या पानावरती काढून घ्यायचे आहे आणि मध्ये आपली इच्छा लिहायची आहे. त्यानंतर एका प्ले एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती आपल्याला हे जे पान आहे तर ते ठेवायचं आहे. पान ठेवताना त्या पानाचा देठ देवांकडे येईल अशा पद्धतीने हे पान तुम्हाला तांदळावरती ठेवायचं आहे. त्यानंतर त्या पानावरती आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे आणि त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षता, फूल अर्पण करायचं आहे. कारण सुपारी ही श्री गणेशाचं प्रतीक आहे. सुपारी ही गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे आणि म्हणून एक सुपारी ठेवायची आहे. आणि त्यानंतर एकवीस दुर्वा घ्यायच्या आहेत. एकवीस दुर्वांची एक जोडी बनवायची आहे आणि त्यानंतर त्या दुर्वांना थोडंसं तूप तुम्हाला लावायचं आहे आणि या दुर्वा ज्या आहेत तर त्या देखील तुम्हाला त्या पानावरती अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर सुपारीला हळद, कुंकू, अक्षता, फुलं वाहून तुम्हाला त्याची पूजा करायची आहे. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि त्यानंतर तिथेच बसून तुम्हाला तीन वेळेला गणपती अथर्व शीर्षाचा बघा पठण करायचा आहे आणि एकशे आठ वेळेला ओम गणगणपते नमः, ओम गणगणपते नमः या बाप्पांच्या महामंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला मनातील जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी बाप्पांना मनोमन प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर हे पान तिथेच तुम्हाला ठेवायचं आहे आणि देवघरामध्ये दिवा तुम्हाला संपूर्ण दिवसभर तेवत राहील एवढं तेल त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर सायंकाळी चार वाजल्यानंतर ते पान तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि त्या पानावरती असणारी सुपारी, एकवीस दुर्वा, त्याचबरोबर ज्या तांदळावरती तुम्ही हे पान ठेवलेलं आहे त्यातले एकवीस अखंड तांदूळ तुम्हाला काढायचे आहेत आणि ते देखील त्या पानावरती ठेवायचे आहेत. त्यानंतर एक दोरा घेऊन तुम्हाला या सर्व वस्तू त्या पानामध्ये बांधून घ्यायच्या आहेत आणि ते पान घेऊन तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे. तुमच्या जवळपास जिथे कुठे गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर तिथे तुम्हाला जायचं आहे आणि तिथे हे पान तुम्हाला बाप्पांना अर्पण करायचं आहे आणि पुन्हा एकदा जी काही बघा आपली इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. तसेच तुम्ही जाताना गुळ खोबऱ्याचा नैवेद्यसुद्धा घेऊन जाऊ शकता किंवा तुम्ही मोदकाचा किंवा बुंदीच्या लाडूचा नैवेद्य तो देखील यथाशक्ती जे शक्य असेल तो नैवेद्य घेऊन जाऊ शकता किंवा घरीच तुम्ही बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण केला तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या माघ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नक्कीच करायचा आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, इच्छापूर्तीचा उपाय आहे, त्यामुळे तुम्ही तो नक्की करा. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही किंवा तुम्हाला मासिक धर्म आला असेल तरी देखील तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. गणपती बाप्पांचा आशीर्वाद खात्रीशीर आणि प्रभावी असा हा उपाय बघा, अतिशय म खात्रीचा हा उपाय आहे, नक्की करून बघा. अनेकांनी केलाही असेल, त्याचा अनुभवही घेतला असेल. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.